तुम्ही पण असेच आहात का हो, जे देवळात जाऊन कानठळ्या बसतील एवढ्या जोरात घंटा वाजवून मंदिरात जाता आणि देवाच्या समोर डोळे झाकून हात जोडून उभे राहता? तर ही देवळात दर्शन घेण्याची एकदम चुकीची पद्धत आहे. याने देव तुमच्याकडे कधीच पाहणार नाही. मग आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की देवळात दर्शन घेण्याची योग्य पद्धत कोणती आहे बरं? चला सांगतो. लक्षात ठेवा, नेहमी देवळात प्रवेश करण्यापूर्वी शक्य असल्यास पाय धुवावेत. देवळाच्या आवारातून कळसाला नमस्कार करावा. देवळाच्या पायऱ्या चढताना उजवा हात लावून पायरीला नमस्कार करावा आणि देवाला जागृत करत आहोत या भक्तिभावाने घंटा अतिशय हळू वाजवावी. देवाची मूर्ती आणि तिच्यासमोर असलेली कासवाची प्रतिकृती किंवा महादेवाच्या मंदिरात असलेली नंदीची प्रतिकृती यांच्यामध्ये उभे न राहता किंवा बसता प्रतिकृतीच्या बाजूला उभे राहून हात जोडून दर्शन घ्यावे. मंदिरात गेल्यावर नेहमी उघड्या डोळ्यांनी देवाचे दर्शन करावे. डोळे भरून देवाला पाहावे, त्याच्या शृंगाराचा संपूर्ण आनंद घ्या आणि देवाचे ते रूप डोळ्यात सामावून घ्यावे. दर्शन करून आल्यावर आपण जेव्हा बाहेर येऊन बसतो तेव्हा डोळे बंद करून नुकतेच ज्या देवाचे दर्शन घेतले त्याचे ध्यान करावे. जर डोळे बंद केल्यावर भगवंत दिसले नाही तर पुन्हा मंदिरात जाऊन भगवंताचे दर्शन घ्यावे. देवाला अर्पण करावयाची वस्तू म्हणजे फुले देवाच्या अंगावर न फेकता तिच्या चरणांवर अर्पण करावी. देवाची मूर्ती दूर असेल तर ती वस्तू देवासमोरील ताटात ठेवावी. देवाच्या चरणी लीन होत आहोत या भावाने नमस्कार करावा. दोन्ही हात जोडून भावपूर्ण नामजप करत मध्यम गतीने प्रदक्षिणा घालाव्यात. सर्वसाधारणतः देवांना समसंख्येने आणि देवींना विषम संख्येने प्रदक्षिणा घालाव्यात. देवळात बसून थोडा वेळ नामजप करावा आणि मिळालेला प्रसाद शक्यतो देवळात बसूनच ग्रहण करावा. निघण्यापूर्वी देवाला नमस्कार करून तुझी कृपादृष्टी माझ्यावर सदैव असू दे अशी प्रार्थना करावी. देवळातून बाहेर पडत असताना देवाकडे आपली पाठ एकदम होणार नाही याची काळजी घ्यावी. देवळातून बाहेर पडल्यावर आवारातून फक्त एकदा कळसाला नमस्कार करावा आणि मग प्रस्थान करावे. आता जेव्हा आपण मंदिरात दर्शन करून आल्यावर काही वेळ मंदिरांच्या पायऱ्यांवर बसतो, त्यामागे काय कारण आहे ते सांगतो. कोणत्याही मंदिरात दर्शन घेऊन आल्यानंतर मंदिरातील पायऱ्यांवर किंवा ओट्यांवर बसण्याची परंपरा आहे. आता तर बरीच लोक मंदिरातील पायऱ्यांवर बसून त्यांचे घर, व्यवसाय, राजकारण या गोष्टींच्या चर्चा करतात. पण ही प्राचीन परंपरा चालू करण्यामागे एक विशेष उद्देश आहे. खरं तर मंदिराच्या पायऱ्यांवर बसल्यावर एक श्लोक म्हणायचा असतो. अलीकडे या श्लोकाचा लोकांना विसर पडला आहे. या श्लोकाचे मनन करावे आणि येणाऱ्या नवीन पिढीलाही सांगावे. अनायासेन मरण विना दैन्येन जीवनम देहांते तव सानिध्य देही मे परमेश्वरम. आता या श्लोकाचा अर्थ समजून घ्या. अनायासेन मरण, देवा कोणत्याही कष्टाविना आम्हाला मृत्यू यावा. कधीही आजारी पडून किंवा अंथरुणावर खिळून मृत्यू येऊ देऊ नकोस. चालता फिरता सहजपणे प्राण निघून जाऊ दे. विना दैनेन जीवनम, देवा माझे जीवन परावलंबी असू नये, जीवन स्वावलंबी आणि विना सहाऱ्याने जगता येऊ दे. ज्याप्रमाणे लकवा झाल्यावर माणूस दुसऱ्यावर ओझं बनून पराधीन आणि हतबल होतो, तसे होऊ नये. देवा तुझ्या कृपेने कुणालाही भीक मागण्याची वेळ माझ्यावर येऊ न देता आयुष्याची नौका पार पडू दे. देहांते तव सानिध्य, मला जेव्हा मृत्यू येईल तेव्हा तो भगवंताच्या सानिध्यात येऊ दे. जसे पितामह भीष्म यांच्या मृत्यूच्या वेळी साक्षात भगवान श्रीकृष्ण त्यांच्या सन्मुख जाऊन उभे राहिले होते, तसेच भगवंताचे दर्शन करता करता प्राण निघून जावा. देही मे परमेश्वरम म्हणजे हे परमेश्वरा असे वरदान मला दे. शक्य असल्यास देवाची प्रार्थना करताना हा श्लोक म्हणा. तसेच देवाजवळ गेल्यावर आम्हाला गाडी, मुलगा, मुलगी, पती, पत्नी, घर, धन, संपत्ती मागू नये. हे तर भगवंत स्वतः प्रत्येकाच्या पात्रतेप्रमाणे ज्याला त्याला देत असतो. म्हणून दर्शनानंतर बसून ही प्रार्थना अवश्य केली पाहिजे, कारण ही याचना नसून प्रार्थना आहे. याचना ही सांसारिक वस्तूंसाठी जसे की घर, व्यवसाय, नोकरी, मुले, धन, सांसारिक सुख या गोष्टींसाठी केली जाते. याचना म्हणजे आपण देवाकडे भीक मागतो. तर प्रार्थना या शब्दाचा अर्थ समजून घ्या. प्र म्हणजे विशेष, विशिष्ट किंवा श्रेष्ठ आणि अर्थना म्हणजे निवेदन. तर प्रार्थना म्हणजे विशेष निवेदन. आता तुम्हाला काही चुका लक्षात आल्या असतीलच आणि तुमचे जवळचे जर ह्याच चुका करत असतील तर हा व्हिडिओ त्यांना दाखवा आणि प्रार्थनेची योग्य पद्धत शिकवा. रामकृष्ण हरी.